हो त्या.
आप्पा ना नमस्कार.
नमस्कार.
हे कसं कसं चालू आहे काय मेंढराचं नियोजन?
आता काय चालायचं आहे हो, राणा वाळून गेली, आता काय उभा राहते देवीवर.
हा, उभं राहायना झाले तुम्ही.
हा, आता लय अवघड कंडिशन आहे हो.
हम्म. हम्म, मेंढरासनी काय घालता काय आता खायला?
मेहरला तर तुरी बिरी चारतोय जरा.
हम्म, तुरी ही.
हा,
आता माळाला खाते द्या नाही काय मेंढ्या?
आता माळाला काय खाते देवा, अशा फिरवून न्यायच्या आणि तुरी चारायच्या.
हम्म. दुष्काळ पडलाय काय पाण्याचे कसं कसं काय?
पाणी पाजायचं काढून कुठं तर कुठं तर पाट्याने.
हम्म. कोणाचा आमदारही कोण येतो का नाही पाणी द्यायला?
आता आमदार येते ते झालं की आमदार संपलं की आता.
झालं इलेक्शन झालं, कोण बघत नाही म्हणायचं तुमच्याकडे.
आता कोण बघायला लागलं, मी आला तरी कोण तुमच्या मातीला येणार नाही आमच्या.
हम्म. म्हणजे आता एकदम वाईट परिस्थिती आहे म्हणत आता मेंढराचा काय चारा ना.
हं, आता वाईट परिस्थिती लय हो, आता वाईट परिस्थिती.
हम्म. हम्म, म्हणजे आता माळाला कशी मेंढराचं भागतंय का तर होईल?
अहो आता कुठलं माळाला बघतोय हो, आपले फिरवून न्यायचे संध्याकाळी तुरी बिरी चारायच्या.
हम्म. आता घरी काय काय असतं खायला ह्याच नाही?
घरी आता मका चारायची, तुरी चारायची संध्याकाळी.
हम्म, तुरी मका हे.
हा,
हम्म, आता किती आले ते काय मेंढ्या?
आता येले ते एक दहा बारा मेंढ्या सगळ्या.
दहा बारा येले ते. किती आले मेंढ्या तुमचे टोटल?
मेहरा असतील एक पंधरा सोळा.
पंधरा सोळा, एक दहा बारा येले द्या.
हम्म.
हम्म, काय ह्या सीझनला काय कुकरी दिली का नाही ती काय?
होय, केली कोकरी जरा बरे पण इकली दोन चार इकली की.
किती विकली काय? चार विकली. कशी दिली ती काय?
काय दिली पस्तीस न दिली, काय पंचवीस न दिली, काय सोळा न दिली.
हम्म. हम्म, जरा माडग्याळ मेंढ्या दाखवा की, चला बघू.
आहे ना माटगाळ मेंढ्या हो.
हम्म, ही सगळ्या माडग्याळ आहेत का? ह्यात काय ठराविक ठराविक आहे त्या?
यात काय थोड्या माटगाळ आहे द्या, काय थोड्या साध्या आहे द्या.
हम्म, जरा माडग्याच्या किमती सांगा की जरा.
माटगाळ आता किमती काय हो, आता सगळं हे झालंय.
हम्म, म्हणजे कशा तुम्ही तेव्हा ज्या म्हणजे कधी घेतले त्या काय मेंढ्या?
घेतल्या ना आम्ही बकरा आणून माटगाळ केल्या त्या.
हम्म, म्हणजे केवढा कितीचा बकरा घेतला होता काय?
बकरा आणला होता हे पाच लाखाचा.
पाच लाखाचा आणला होता होय?
हा,
हा, त्याची काय पैदास विकली का नाही बकरीची?
वय वय किती त्याचे पैदास बरेचसे झाले आधी.
हम्म, तरी कसे विकले ते काय बकऱ्यानं काय पैसे फेडलं का काय?
वय, पैसे फेडले बकऱ्यानं.
हम्म.
पैसे फेडून आपल्या दोन चार लावरी राहिल्या.
हम्म, दोन चार लाव लावरी दाखवा की जरा, चला बघू.
लावरी ना ही एक आहे डफळी एक, ती मोरली ते पांढरी एक आहे.
हम्म. हम्म, त्या डप्पळाली कशी आले काय मागणी?
पुन्हा ही डफळी एक आहे, ही एक डफळी आहे.
हां.
ती वर तिकडे एक दोन चार आहे त्या.
हम्म. हम्म.
असे ठेवले एक सात आठ लावरी आहे त्या.
हम्म. हम्म, सगळ्या माडग्याळ आहेत बरं का.
हम्म.
मेंढ्याही चांगल्या जाम सांभाळले म्हणायचं असल्या माळाला असून सुद्धा.
वय वय, तुमचं जोड तर बोलवतो बघ.
हा. आता हे माळाला तर सगळं आता हे कुसाळ झालंय.
हम्म, आता कुसाळ झालं हो.
आता हे कुसळात कसं कसं असतं काय आता हे कुसळात म्हणजे पायाला हे कुसळ मोडत असतील की.
तर हो, मोडते कुसळ पायाला काढायची.
हम्म, पायाला मोडते ते काढत बसायचं.
हं, मग आता काय करायचं हो.
आता हे सगळं अवघड झालंय म्हणायचं.
हा, फार अवघड आहे आता.
हम्म. तर माडग्याच्या किमती सांगा की कशा कशा घेतल्या होत्या काय मेंढ्या, कशा विकल्या काय?
नाही, मेंढ्या आपण घेतल्या नाही त्या.
हम्म.
आपण बकरा आणून बकरी तयार केली पिली.
बकरा आणून पिल्ले सगळे तयार केले ते.
हा, देशी मेंढरातून आपण माटगाळ केली.
हम्म, देशीतनं माडग्याळ.
हा, मेंढ्या आपण नाही त्या घेतलेल्या.
हम्म.
मेंढ्या घेतला म्हणजे आता काही इकले असतील घ्या ना काय दरानं काय?
नाही काय आपण लय माझ्या ऐकत नाही हो.
हम्म.
माझ्या माझ्या दोन वर्षात केल्या सात लाख आहे माझ्या.
सात लाखाच्या.
अठरा हजारांना काय पंचवीस हजारांना माझ्या दिल्या.
हम्म.
मग तेव्हा नाही आता आपण ऐकल्या पुण्या माझ्या.
हम्म. बकरा आहे का दिला मग काय?
बकरा ते इकलाय मारायला लागला म्हणून.
हम्म, मारायला लागला. केवढ्याला दिला काय बकरा?
बकरा दिला चाळीस हजार रुपयाला परत.
चाळीसला दिला. पाच लाखाला घेऊन चाळीसला.
हम्म.
आयला तर लांडग्या सावता ते भ्या असेल की आता माळाला असं एकटंच आहे बहुतेक आता इथं.
तर लय लांडग्या बाया दोन लांडगे येते तिथं.
हम्म. दोन्ही ते काय कुत्रं काय आहे का नाही?
कुत्री आहेत पण कुणी कुठे गेले तरी बाबा.
हा, बोलवा की बघू कुत्री जरा.
ते तकडं आहेत बा कुत्री ते.
हम्म, बोलवा की बघू कशी आहे काय कुत्री.
या लाडी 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 या.
आयला एका हक्कतच आली बरं कुत्री. कुत्रीला पण लय जीव लावलाय वाटतं तुम्ही. कुत्रीला पण लय जीव लावलाय वाटतं है ना?
अहो जीव लावल्याशिवाय चालतंय का हो?
हम्म.
जीव लावल्याशिवाय.
मेंढर मेंढरं उठवली म्हणलं की कुत्री मेंढरा मागं आलीच म्हणायचं.
हा कुत्र्यावर खेळ आहे हो.
म्हणजे ते हम्म, कुत्री मेंढरही हाणते वाटतं तुमच्या आता हात हात दावा का दाखवल्यावर काय?
होय होय होय.
हम्म. हे केवढं आणलं होतं काय कुत्रं हे?
ए पिलो आणलो असतं की पाच हजार रुपयाला.
पाच हजाराला कुठं खरेदी केलं काय?
ही कर सोंडीत आणल्या.
हम्म, म्हणजे लांडग्या सावदा लय जोरात असेल हा.
होय लांडग्याला चांगले.
हम्म. आता हे माळाला हे मेंढरे कुठं दुसऱ्या पिकात चालले तर हानते वाटतं.
होय होय होय.
हम्म. मेंढरे हानते. हिचं नाव काय?
त्याचं नाव लाडी आहे.
लाडी आहे. आता लाडी जोरात सांभाळले बरं का तुम्ही. <coughs> लाडीला काय खायला काय असतं काय?
खायला काय चपाती ही घालायची भाकरी हे.
हां, चपाती हे. हम्म. हम्म, चालतंय. धन्यवाद आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
बर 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 बर.
हम्म.